लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता सिद्धूने आजीचा माज उतरवत भावनाला घरी आणलेलंच असतं. त्यानंतर रेणुका आणि निलांबरी सगळेच जण भावनाचं स्वागत करायला आरतीचं ताट घेऊन आलेले असतात. परंतु आजी रेणुकाला ओरडते की तू ह्या मॅडमचं स्वागत अजिबात करायचं नाही आहेस. त्यानंतर सिद्धू आजीला म्हणतो की आजी, तुलासुद्धा माझ्या बायकोचं कौतुकाने स्वागत करावंच लागणार आहे, तिला अगदी मानापानानं तुला घरात घ्यावंच लागणार आहे. त्यानंतर आजी म्हणते की तुझ्या ह्या मॅडमचं स्वागत मी कधीही करणार नाही आणि तिला तर या घरामध्ये मी अजिबात घेऊ शकत नाही. त्यानंतर भावना आणि सिद्धू हसत असतात. त्यानंतर सिद्धू म्हणतो की आजी, आता तुला यांच्यासमोर तर काहीही बोलता येणारच नाही आहे, कारण की सिद्धू खूप सारे पत्रकार घेऊन गाडेपाटलांच्या घरासमोर हजर झालेला असतो आणि पत्रकारांसमोर आजी स्वतःची इज्जत घालवू शकत नसते. त्याच्यामुळे आता तिला जगाच्या लाजकाजासाठी भावनाला अगदी कौतुकाने घरात घ्यावंच लागणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळेल की सिद्धूने आजीचा मात चांगलाच उतरवलेला असतो. इकडे आता जयंत जान्हवीला भेटणारच असतो, एवढ्यात जयंतच्या अंगावर पाणी सांडलेलं असतं. त्याच्यामुळे जयंत त्या वेटरला ओरडत असतो. तेवढ्यात जान्हवी निघून आतमध्ये निघून जाते. इकडे आता विश्वाला सईचा सगळा प्लॅन समजलेला असतो. तनुला जयंतला भेटवायला सई हॉटेलमध्ये घेऊन गेलेली आहे. विश्वा म्हणतोय की आज जर जानू जयंतला भेटली तर मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही आहे आणि पुन्हा माझी जानू दुःखाच्या दरीमध्ये लोटली जाणार आहे. त्याच्यामुळे तो धावत पळत हॉटेलमध्ये पोचतो आहे आणि विश्वाच्या मदतीमुळेच जान्हवी त्या जयंतपासून वाचलेली असते. विश्वा पटकन जान्हवीला घरी घेऊन आलेला असतो. सईला तो तिथेच हॉटेलमध्ये सोडून आलेला असतो आणि तो जान्हवीला म्हणतो की आज जर जयंत तुला भेटला असता आणि तुला घेऊन गेला असता आणि तर खूप अघटित घडलं असतं. तुला जर पुन्हा जयंत त्रास देण्याचा प्रयत्न करेल तर मी त्या जयंतला अजिबात सोडणार नाही. आपल्याबद्दल असलेलं प्रेम पाहून जान्हवी अगदी सुखावलेली असते.